2-3 सोमवार कंटिन्यू करा. देव खूप चांगला आहे, इच्छा पूर्ण करत असतो, फक्त आपण मागायला पाहिजे चांगल्या प्रकारे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच राहा. आज 10 नोव्हेंबर आणि उद्या 11 तारीख आहे. 11 नोव्हेंबरचा मी व्हिडिओ तुमच्यासाठी खास टाकलेला आहे की युनिव्हर्सकडे तुम्हाला जी काही इच्छा मागायची आहे ती उद्या 11 नोव्हेंबर म्हणजे 11/11ला मागू शकता आणि ती इच्छा लवकरच तुमची विश्व पूर्ण करणार आहे, म्हणजे युनिव्हर्स पूर्ण करणार आहे. आज सोमवार आहे. सोमवारचा उपाय तुम्हाला मी सांगायचा झाला तर तुम्हाला जर पैशाची चणचण असेल किंवा आर्थिक टंचाई असेल तर गरम मसाल्यामध्ये नागकेशर हा प्रकार येतो बघा, लेडीज लोकांना माहिती असेल, तर ते 11 नागकेशर सोमवारी तुम्ही शंकराच्या पिंडीवर वाहा आणि तुमच्या मनातली इच्छा सांगा की मला अशा अशा पैशाच्या अडचणी आहेत तर त्या दूर कर. तर बघा एका सोमवारमध्येच रिझल्ट यायला पाहिजे. जरी नाही आला तरी घाबरू नका, 2-3 सोमवार कंटिन्यू करा. देव खूप चांगला आहे, इच्छा पूर्ण करत असतो, फक्त आपण मागायला पाहिजे चांगल्या प्रकारे. ठीक आहे, चला आजचा काय मेसेज आहे युनिव्हर्सचा ते बघूया. त्याच्या अगोदर स्वामींचा जप झाला पाहिजे, म्हणजे कसं कार्ड काढायला मजा येते ना. तर स्वामींचा जप करा पटापट. मी कार्ड काढते. कमेंट बॉक्समध्ये 11/11 सुद्धा लिहा, कारण की उद्या आपल्याला विश मागायची आहे, कोणी विसरता कामा नये म्हणून 11/11 लिहा आणि स्वामींचा जप करा. ते बघा, वाव, हे कार्ड आलंय पण उलटं आलंय हं. काय मेसेज आहे ते बघूया. जर सरळ आलं असतं तर चांगलं असतं, कारण की सुरुवात हे कार्ड करत असतं नेहमी. बघा, हे अग्नितत्वाचं कार्ड आहे, 7 ऑफ वँड्सचं कार्ड आलेलं आहे. म्हणजे हे सुरुवात, कुठल्याही गोष्टीची सुरुवात जेव्हा आपण करायला जातो त्याचं हे कार्ड आहे. हे खूप ताणतणावाचं कार्ड आलेलं आहे, म्हणजे काहीतरी तुम्हाला सुरुवात करायची आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप टेन्शन आलेलं आहे किंवा तुम्ही कुठेतरी अडकलेला आहात, फसलेला आहात, त्यातून तुम्हाला मार्ग सापडत नाही आहे, असं हे कार्ड दर्शवित आहे. जे कोणी हा व्हिडिओ बघतायत त्यांनी घाबरू नका, तुम्हाला जरा वेळ लागेल, यातून बाहेर पडाल तुम्ही, कारण की शेवटी हे कार्ड कसलं आहे, हे भले उलटं आलं असलं तरी हे अग्नितत्वाचं कार्ड आहे. त्यामुळे अग्नितत्वाच्या राशी कोणत्या? मेष, सिंह आणि धनु या कधी न थांबणाऱ्या राशी आहेत. या आपल्या आयुष्यात कधीही हार पत्करत नाही, या काहीही करून आपलं ध्येय गाठतातच. त्यामुळे जे कोणी हा व्हिडिओ बघतायत त्यांनी घाबरून जाऊ नका आणि संकटांना तर मुळीच घाबरू नका. जर तुम्ही कुठे थांबले असाल तर तुमची सुरुवात होईल, जरा थांबून होईल, निश्चित होईल, पण जरा वेळ जाऊन दे. कदाचित अमावस्या आली, अमावस्येनंतर तुम्हाला मार्ग नक्की मिळतील, हे मी सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे चला. जास्तीत जास्त जप करा. कोणाचा कराल तर रवीचा मी सांगितलाच आहे, कारण की अग्नितत्वाच्या राशी आहेत, त्यामुळे रवीचा करा. मेष रास आहे बघा, मेष राशीत रवी उच्चीचा होतो, सिंह रास रवीचीच रास आहे आणि धनुरास गुरुची आहे, त्यामुळे स्वामींचा जप सुद्धा चालणार आहे. तर जास्तीत जास्त उपासना वाढवा. धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ पाहत चला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर.